आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
पालकमंत्र्यांनी बळाचा वापर करून मते वळवण्याचा प्रयत्न केला, मात्र मिरजकर जनतेने मलाच मतदान केलं. खासदार विशाल पाटील. नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार पाटील पुढे काय बोलले पहा.
पावणे सहा लाख आपल्याला मतदान झालं, त्यापैकी जवळजवळ एक लाख दहा हजार मतदान हे मिरज विधानसभा मतदारसंघातने आम्हाला दिलेलं आहे. याबद्दल बाळासाहेब विश्वजित कदमांच्या वतीने आम्ही सर्व काँग्रेसगण हे तुमचे ऋणी आहो आणि ऋण आहोत. या मतदारसंघाचे आमदार भाजपचे आहेत, ते जे आमदार आहेत ते पालकमंत्री सुद्धा आहेत. खूप जोर केला, दबाव केला गेला. आरोप आहेत की पोलिसाची यंत्रणा वापरून रात्रीचे उद्योग करून मतांना वळवायचाही प्रयत्न केला. मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे. मिरज तालुक्यातली असेल, मिरज शहरातली जनता असेल, कुणाच्या तरी पैशामुळे आपला माणूस विसरणार नाही हे आमदारांनी समजलं पाहिजे, मंत्र्यांनी समजलं पाहिजे. हा मोठे मनाचा मिरज शहर आहे, मोठे मनाचा मिरज तालुका आहे. तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठेपणाने आपण स्वीकारलं, तुम्ही लोकांनी त्याला मतदान केलं. म्हणजे बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा, ते जनतेने ओळखलं, जनतेने त्यांचं जरा सुद्धा ऐकलं नाही. या ठिकाणी तुम्ही पंचवीस हजाराच्या वर मताधिक्य या मतदारसंघातनं दिलं आणि त्यामुळे हा विजय आपला सफल झाला. या पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी या मतदारसंघात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता निवडून दिला पाहिजे ह्याची आपल्या सर्वांना जाणीव असावी. राजकारणात येणाऱ्या विधानसभेत सुद्धा या सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्षाने निवडून येऊन या राज्यात पुन्हा काँग्रेसचे प्रणित सरकार आणायचं आहे. भावी काळात आपण एक झालेलो आहे. वसंतदादांच्या विचाराचा मुख्यमंत्री या राज्यात झाला पाहिजे, सांगली जिल्ह्याचा माणूस पुन्हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. विश्वजित कदमांच्या वतीने यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना राहावं लागणार आहे, आपल्या सगळ्यांना आवरात एक करावं लागणार आहे. तुम्ही सगळे त्यात सामील होऊन काम कराल ह्याचा मला विश्वास आहे. तुम्ही प्रत्येक जण आज खासदार निवडून आलाय, मला तुम्ही निवडून दिलाय, तुमच्या आकांक्षा तुमच्या आशेत आलाय, तुम्ही प्रत्येक जण खासदार आहात. या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात आपण संपर्क कार्यालय ताबडतोब सुरू करून प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी वेळ द्यावा आणि काँग्रेस पक्षाचा विचार हा घरोघरी पोचवावा, पुरोगामी विचार घरोघरी पोचवावा, हे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून एवढे मोठे मोठे सत्कार माझे या ठिकाणी केले, याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.